भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसनशील राष्ट्रातून विकसित राष्ट्र बनवण्याची क्षमता युवकांमध्ये असून एक काळ असा येईल की परदेशात अधिक चांगल्या संधींसाठी स्थलांतरित झालेली येथील बुद्धिवान युवा पिढी पुन्हा भारताकडे स्थलांतर करेल, असा विश्वास राज्यपाल रमेश बैस यांनी व्यक्त केला आहे. चऱ्होली बुद्रुक येथील अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाच्या आठव्या पदवी प्रदान समारंभात राज्यपाल बैस बोलत होते. विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अजिंक्य पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू हृदयेश देशपांडे, अजिंक्य डी वाय पाटील समूहाच्या चेअरपर्सन श्रीमती पूजा पाटील, विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, विभाग प्रमुख आदी याप्रसंगी उपस्थित होते. देशाच्या राजकीय आणि आर्थिक स्थिरतेसाठी देशात सर्वसमावेशक विकास होणे गरजेचे आहे, असे सांगून राज्यपाल बैस म्हणाले, देशात पन्नास टक्के भारतीयांना कृषी क्षेत्र रोजगार प्रदान करत असताना कृषी, पशुवैद्यकशास्त्र, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन तसेच फलोत्पादन क्षेत्राकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या अनुषंगाने अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाने काही गावांना दत्तक घ्यावे आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने त्यांचा विकास करावा, असे आवाहन राज्यपालांनी केले. विविध विद्याशाखांमध्ये अग्रक्रम मिळवलेल्या पदकप्राप्त तसेच पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून राज्यपाल पुढे म्हणाले, विकसित भारताच्या अनुषंगाने युवकांनी आपल्या कल्पना मांडाव्यात. चांद्रयान मिशन, सूर्य मिशन, आशियाई आणि इतर क्रीडा स्पर्धांमध्ये भारताचे यश यामुळे भारतीयांचा आत्मविश्वास वाढला असून त्यांच्यामध्ये कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करण्याची भावना निर्माण झाली आहे. हीच भावना युवकांनी आपल्या हृदयात ठेवावी आणि संपत्तीचे निर्माते आणि स्टार्टअपचे प्रवर्तक व्हावे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी राज्यपाल बैस यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिक्षणतज्ज्ञ भरत अमलकर, सर्वोच्च न्यायालयीन अभियोक्ता जे साई दीपक, restaurant association of great ब्रिटनचे अध्यक्ष रॉबर्ट वॉल्टन, संरक्षण मंत्रालयाचे प्रधान सल्लागार लेफ्टनंट जनरल विनोद खंदारे, चित्रपट निर्माता विवेक रंजन अग्निहोत्री यांना मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. याप्रसंगी जे साई दीपक आणि विवेक रंजन अग्निहोत्री यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.